नमस्कार मुंबई आउटलुक मध्ये तुमचं स्वागत आहे एका महिन्याच्या मुलीला विहिरीत फेकून देऊन तिची हत्या करणाऱ्या आई वडिलांना पोलिसांनी अटक केली आहे चंदन पोलिसांनी ही कारवाई केली आहे बारा एप्रिल रोजी ही घटना उघडकीस आली होती एक महिन्याची लहान मुलगी विहिरीत फेकून दिल्यानंतर मयत अवस्थेत आढळून आली होती पोलिसांनी तपासाअंत या प्रकरणी मयत मुलीच्या आई वडिलांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला असून त्यांना अटक केली आहे जालना तालुक्यातील चंदन पोलिसांच्या हद्दीतील आसरखेडा गावात च्या परिसरात ही घटना घडली होती जालना जिल्ह्यात चंद्र जिरा पोलीस स्टेशन हद्दीत बारा एप्रिल रोजी एका विहिरीत गाव आहे असरखेडा त्या गावाला जालने रोड वर एका विहिरीत एका लहान बाळाचा शव आहे अशी माहिती भेटली होती लगेच तिकडे पी आय चंदनधीरा गेले त्यांनी ते शव बाहेर काढला इन्क्वेस्ट पंचनामा केला ते लक्षात आला की मुलगी मुलगी असेल आणि त्यावरून काही घातपात होण्याची शक्यता अशी वाटत होती पी एम पोस्टमॉर्टम केल्यानंतर डेथ ड्युटी ड्राउनिंग म्हणजे बुडून मृत्यू झाला असा रिपोर्ट डॉक्टरांनी दिला त्यातून हे कन्फर्म झालं की काहीतरी घातपात झाला असणार आहे त्या लहान सोबत तर लगेच आम्ही नेक्स्ट डे त्याच्यामध्ये मोटो मर्डरचा केस दाखल केला स्वयंपोलिसांनी आणि त्याच्यामध्ये तपाससाठी चार टीम करून चंदनगिरा पोलीस स्टेशन डी वाय एस पी जालनाच्या अंडर प्लस एस सी बीची टीम करून त्याच्यामध्ये तपास सुरू होता त्याच्यामध्ये आम्ही आशा वर्करची पण मदत घेतली जेव्हा जेवढी मागच्या तीन चार महिन्यामध्ये लहान मुलं चलन झाली आहे त्याची पण आणि त्यांनी चांगले त्याच्यामध्ये डाटा कलेक्शन आणि व्हेरिफिकेशन सुरू केलं होतं ते करताना सी सी टी व्हीची मदत मिळते प्लस आम्ही काही टेक्निकल अनालिसिस केली आणि काही काही इतर आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की गारवाडी तांडा बावनेर पांगरी हे बद्रापूर तालुक्यामध्ये पडतो पण घटनास्थळापासून जवळ आहे तिकडे एका कुटुंबामध्ये अशी एक लहान मुलीचा जन्म झाला होता एक महिन्या अगोदर ती आता दिसत नाही आहे तर लगेच आम्ही तिकडे टीम पाठवून त्याचे आईवडिला ताब्यात घेतला आणि त्याची चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की हा जो आरोपी पिता आहे सतीश पंडित पवार राहणारा वाखरी वडगाव त्यांनी त्याची मुलीला विहिरीमध्ये टाकलेला होता हे ज्या ज्या दिवशी घटना घडली त्याप्रमाणे तिकडे यात्रा पण सुरू मंदिर होती मंदिरची तर त्या गर्दी विगाराचा फायदा घेऊन त्यांनी तो त्या ठिकाणी टाकण्याचा ठरवला आणि त्याला ही चौथी मुलगी होती असं तो सांगत आहे पण खरोखरी त्याची एकच मुलगी आहे जो आता दिसत आहे तर एक अगोदरची पण पहिली मुलगी आठ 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 महिन्याची में, असताना मागलेली आहे अशी प्रायमरी माहिती भेटत आहे तर पण ही मुलगी नंतर मुली झाल्यामुळे त्यांनी ही प्रकार केला असं तो सांगत आहे आई आणि वडील दोघांना ताकत घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये आम्ही पुढची सगळी सायंटिफिक एव्हिडन्स पासून सगळी तो पाहतात त्याचं याच्यामध्ये आमचे चंदन जिल्हा पोलीस स्टेशनचे पी एस आय साना पी एस आय शिंदे आणि त्याच्या पूर्ण स्टाफनी दिवस रात्र मेहनत केली आणि एकदम ब्लाइंड केस असताना प्लस माहीत आहे कधी कधी कोणी तक्रारदार नाही तर हळगर्जी कुठलीच ना करताना स्वतःहून इंटरेस्ट घेऊन हा फार तपास केला आणि फार सॅटिस्फाईंग डिटेक्शन कारण असं वाटत होता की कधी कधी अडू शकतो कारण उकलुल्यास आहे आणि यात्रा झाल्यामुळे बरेच इतर जिल्ह्याचे पण लोक आलेले असेल पण ही तपासाला सक्सेस भेटलेली आहे आणि दोघे